नमस्कार मंडळी, झी मराठीवर बंद झालेली एक लोकप्रिय मालिका तब्बल आठ वर्षानंतर पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ती लोकप्रिय मालिका आहे महेश कोठारे यांच्या कोठारे विजनची लोकप्रिय मालिका jaymalhar. दोन हजार चौदा साली सुरू झालेली jaymalhar ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. दोन हजार सतरामध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून ही मालिका सोमवार ते शनिवारी संध्याकाळी सात वाजता झी टॉकीजच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, पौराणिक मालिकेच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त टी आर पी घेणारी jaymalhar ही मालिका पुन्हा एकदा टेलिकास्ट होणार आहे. परंतु झी मराठीवर नव्हे तर झी टॉकीजवर सत्तावीस ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यासोबत स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका सुद्धा सोमवार ते शनिवारी रात्री आठ वाजता झी टॉकीजवर प्रसारित होणार आहे. तर या लोकप्रिय मालिकांबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.